भाऊबीज होती म्हणून आरतीची नणंद मधू आज तिच्या माहेरी आली होती. तिला बघून आरतीने डोळे मोठे करून तिच्याकडे बघतच राहिली. तिचा हात लगेच तिच्या कानाकडे गेला आणि तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती खोलीत गेली आणि रडायला लागली. तिला रडताना बघून तिचा नवरा रवी तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आरती, तू का रडत आहेस? आरती म्हणाली, तुमच्या बहिणीने माझे सगळे दागिने घातले आहेत. मला माझे सगळे दागिने परत पाहिजे आहेत. हे ऐकून रवी तिच्याकडे हैराण होऊन बघायला लागला. पण त्याला असं गप्प बसलेलं बघून आरती उठून खोलीतून बाहेर गेली आणि तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, तुमची मुलगी माझे दागिने घालून सगळीकडे मिरवत आहे. मला माझे सगळे दागिने परत पाहिजेत. तिच्या सासूला असं वाटलं नव्हतं की त्यांची सून यावर आवाज उठवेल. तिची सासू तिला ओरडली. पण त्यानंतर मात्र आरतीने जे काही केलं ते बघून सगळ्यांची तोंड बघण्यासारखी झाली होती. सुमित्राताई त्यांच्या मुलीसाठी मधूसाठी चांगला मुलगा शोधत होत्या, पण तिच्या सावळ्या रंगामुळे तिला चांगला मुलगा मिळणं अवघड झालं होतं. त्यांची सून आरती आत्ता आठ महिन्यापूर्वीच नवी नवरी बनून त्यांच्या घरी आली होती. ती दिसायला खूप छान आणि प्रेमळ होती आणि वरून तिच्या आईवडिलांनी तिला लग्नात दागिन्यांनी मढवून पाठवली होती. ती त्या दागिन्यात अशी चमकत होती जसा हिरा चमकत आहे. तिला बघून तिची नणंद मधू तिच्यावर खूप जळत होती. मधू तिच्या आईला म्हणाली, आई, आपण पण कुठे त्यांच्यापेक्षा कमी आहोत. तू पण माझ्यासाठी असेच दागिने बनवून ठेव. तिचं बोलणं ऐकून सुमित्राताई म्हणाल्या, तू कशाला काळजी करतेस? तुला पण मी असेच दागिन्यांनी मढवून तुझ्या सासरी पाठवून देईन. त्यावेळी आरतीच्या सासूने तिचे सगळे दागिने स्वतःकडे ठेवून घेतले. सुमित्राताई त्यांच्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, तू अजून नवीन आहेस. एवढे सगळे दागिने तू सांभाळून ठेवू शकत नाहीस. त्यामुळे तुझे सगळे दागिने माझ्याकडे ठेवायला दे. मी ते नीट सांभाळून कपाटात ठेवून देते. त्याचं काय आहे ना, तू अजून एवढी मोठी जबाबदारी नाही घेऊ शकत. आणि जेव्हा तुला घालायला हवे असतील तेव्हा माझ्याकडून मागून घे. मी तुला कपाटातून काढून देईन. तिच्या नवऱ्याने रवीने पण तिला समजावून सांगितलं. मग आरतीने पण आनंदाने तिचे सगळे दागिने सासूकडे ठेवायला दिले. काही महिन्यांनी आरतीला समजलं की तिच्या नंदेसाठी स्थळ शोधत आहेत आणि तिचं पण लग्न लवकरात लवकर करून दिलं जाईल. आरतीला हे समजल्यावर ती खूप खुश झाली. हा विचार करून की तिला पण नंदेच्या लग्नात एन्जॉय करायला मिळेल आणि ती तिचे सगळे दागिने नंदेच्या लग्नात परत घालणार, जे तिने तिच्या लग्नासाठी खूप आवडीने बनवले होते. पण एक दिवस सुमित्राताई रवीसोबत बसून लग्नात होणाऱ्या खर्चाचा हिशोब करत होत्या आणि रवीला म्हणाल्या, हे बघ रवी, सगळा खर्च मिळून पैसा तर खूप खर्च होणार आहे.
पण रवी म्हणाला, आई माझ्याजवळ तर एवढा पैसा नाही. त्यावर त्याची आई पटकन म्हणाली, अरे आपल्याला दागिने तर बनवायला लागणार नाहीत, कारण आरतीचे दागिने माझ्याकडेच ठेवलेले आहेत, आपण तेच घालून तिची पाठवणी करूया. रवी त्याच्या आईला म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? तुला कळतं तरी आहे का? तुला काय वाटतं आरती तिचे दागिने मधुला द्यायला तयार होईल? ती तिचे दागिने तर तिच्या माहेरातून घेऊन आली आहे. सुमित्राताई तोंड वाकडं करत म्हणाल्या, आता घरात जे आहे ते सगळ्यांचं आहे आणि जिथे गरज पडेल तिथे ते वापरले जाईल. यात तुला जास्त बोलण्याची गरज नाही. ही गोष्ट आरतीने ऐकली आणि नवरा खोलीत आल्यावर ती रवीला म्हणाली, अहो तुमच्या आई असा कसा विचार करू शकते? मी माझ्या लग्नातले दागिने तुमच्या बहिणीला का द्यावेत? अरे नंदेच्या लग्नासाठी सोन्याचे दागिने कोण मागतं? ही असली घाणेरडी पद्धत तर आमच्या इकडे नाही. तुमच्या आईने बोलण्याच्या अगोदर एकदा तरी विचार करायला पाहिजे होता. जर तुमच्याकडे दागिने बनवायला एवढा पैसा नाही तर एवढे दागिने मुलीला लग्नात घालण्याची काहीच गरज नाही. त्यांची नजर माझ्या दागिन्यांवर का आहे? रवी आरतीवर चिडला आणि म्हणाला, तू तर मला असं बोलत आहेस की मीच आईला तुझे दागिने द्यायला सांगितले आहेस. अगं ती स्वतःच बोलत होती, उलट मी तिला नको म्हणालो होतो. दोघांच्या भांडणाचा आवाज ऐकून तिची सासू पण तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, जगावेगळी सून मिळाली आहे मला, जी घरात आल्या आल्या तुझं माझं करायला लागले आहे. अगं लग्नाला अजून एक वर्ष पण झालं नाही आणि तू तुझं खरं रूप दाखवायला सुरुवात केलीस. आरती लगेच म्हणाली, सासूबाई मी कधी तुझं माझं केलं नाही, जे माझं आहे ते माझंच आहे. उलट तुम्हीच जे माझं आहे ते मला मागत आहात. तुम्हाला काहीच अधिकार नाही माझ्या दागिन्यांवर नजर ठेवायची. हे ऐकून तिची सासू मोठ्या आवाजात म्हणाली, अगं बाकीच्या सुना त्यांच्या सासरच्या लोकांसाठी काय काय देत असतात आणि तू तुझे थोडेसे दागिने सोडू शकत नाहीस. तुझी एकुलती एक नणंद आहे आणि या घरच्या इज्जतीचा पण प्रश्न आहे, वर तूच अजून वाद घालत आहेस. आरती परत रागात म्हणाली, मग सासूबाई माझं काय? माझे दागिने तर जातील, मग मला काय मिळणार? ते ऐकून तिची सासू लगेच म्हणाली, अगं नंतर जेव्हा सगळा हिशोब करून होईल, लग्न झालं की उरलेल्या पैशातून आपण तुला परत दागिने बनवूया, यात एवढं चिडण्यासारखं काय आहे? आरती परत म्हणाली, नाही मी माझे दागिने अजिबात देणार नाही. तुम्ही मला माझे सगळे दागिने परत द्या, माझे मी नीट सांभाळून ठेवते. ते ऐकून तिच्या सासूने आरतीच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाल्या, जर तुझी आई तुझ्यासमोर उभी असती तर तू अशीच बोलली असतीस का?
अगं, आता तू या घरची झाली आहेस, त्यामुळे तुझे नंदेला देण्याचे कर्तव्य बनते. तूच तर तिची मोठी वहिनी आहेस. आरती जोरात ओरडत म्हणाली, सासूबाई, तुमच्या डोक्यात अशा फालतू योजना कुठून येत आहेत? हे तर जवळजवळ लुटल्यासारखं आहे. जर तुम्हाला तुमच्या मुलीला दागिने द्यायचेच असतील तर मग स्वतः खरेदी करून द्या ना. माझ्या दागिन्यांवर का डोळा ठेवून बसला आहात? रवीने लगेच आरतीचा हात पकडला आणि म्हणाला, आरती, आत्ता तू शांत हो. मी तुला वचन देतो, मी तुझे नवीन दागिने बनवून देतो. आरती तिच्या नवऱ्याच्या तोंडाकडे बघून त्यावेळी गप्प बसली, पण तिच्या मनात विचारांचे वादळ उठलं होतं. तिला खूप काही बोलायचं होतं. तिची सासू तोंड वाकडं करत तिथून निघून गेली, पण आरती बेडवर बसून रडायला लागली. रवी तिच्याजवळ बसून तिला प्रेमाने समजवायला लागला आणि म्हणाला, तू पण एवढे सगळे दागिने एका वेळेस थोडीच घालणार आहेस. आरती रडत म्हणाली, पण माझ्या लग्नानंतर कुणाच्या तरी लग्नात जायची ही माझी पहिलीच वेळ आहे आणि अशा वेळेस मी स्वतःचे दागिने घालू शकत नाही. मग तुम्हीच विचार करा, मला कसं वाटत असेल आणि माझ्यासमोर माझे नणंद माझे दागिने घालून मिरवणार, ते मी कसं सहन करू? याचे उत्तर रवीजवळ नव्हते. तरी पण तो हे बोलून उठला की मी तुला नवीन दागिने खरेदी करून देईन, तू काळजी करू नकोस. आठ महिन्यानंतर नंदेचं लग्न पक्कं झालं. तसं आरतीचं मन भारी व्हायला लागलं की आता परत घरात तीच दागिन्यांची गोष्ट उठणार आणि तो दिवस पण आला. तिची सासू तिच्या नवऱ्याला म्हणाली, रवी, मुलाकडच्या लोकांनी होकार कळवला आहे, त्यांना मधू पसंत पडली आहे. रवी काहीतरी विचार करत त्याच्या आईला म्हणाला, पण आई, माझ्याजवळ अजून एवढ्या पैशांची व्यवस्था झाली नाही. माझा जो पगार येतो त्यात महिन्याचा खर्च पण भागवायचा असतो. त्यावर त्याची आई त्याला म्हणाली, काळजी करण्याची गोष्ट नाही, कारण मांडव, कपडे, खाणंपिणं आपण सगळं काही करू शकतो आणि लग्नात द्यायचं सामान आपण अगोदरच थोडं थोडं करून गोळा करून ठेवलं आहे, दागिने पण ठेवले आहेत. ही गोष्ट ऐकताच आरतीचे कान उभे राहिले आणि ती येऊन तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, तुम्ही मधुताईंच्या लग्नासाठी द्यायचे सामान कधी गोळा करून ठेवलं आहे? हे ऐकून तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू तर खूपच प्रश्न विचारत असतेस. सगळं काही घरात ठेवलं आहे, मग नवीन खरेदी करायची काय गरज आहे? हो, पण थोडंफार खरेदी करायला लागेल, ती तर मजबुरी आहे. आत्ता जाऊन आरतीच्या लक्षात आलं की तिच्या सासूने तिच्या लग्नात आलेली कितीतरी गिफ्ट का उघडून दिली नाहीत. तिच्या लग्नातल्या कितीतरी वस्तू आतल्या खोलीत बंद करून ठेवल्या आहेत, त्या वापरून पण दिल्या नाहीत. ज्यात तिच्या लग्नातले फर्निचर सोडून किचनमध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तू होत्या. आरती लगेच तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, मला सगळं काही समजलं आहे, पण ते सगळं सामान माझ्या लग्नात आलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या मुलीला नाही देऊ शकत. हे ऐकताच तिची सासू डोळे फाडून तिच्याकडे बघायला लागली आणि तनतन करत म्हणाली, सुनबाई, तू परत चालू झालीस का? अगं, नवीन सामान खरेदी केलं तर खूप पैसे खर्च होतील आणि रवीला कर्ज काढायला लागेल. तुझी काय इच्छा आहे? तुझ्या नवऱ्यावर कर्ज व्हावं आणि तुला घरात कुठल्या गोष्टीची काही कमी आहे जे तुला या सामानाची गरज आहे? देवाच्या कृपेने मी तुला भरलेलं घर दिलं आहे. मी तर तुझ्याकडून कधीच माझा संसार घ्यायची गोष्ट केली नाही. कधी मी तुझ्यासोबत तुझं माझं केलं आहे का जे तू या घरात फूट पाडायचं काम करत आहेस? सासूचं असं उत्तर ऐकून आरतीला खूप राग आला. ती पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली. नवरा खोलीत आल्यावर ती रडून रडून रवीला म्हणत होती की तुम्ही असं काही करू नका. तिचं बोलणं ऐकून रवी आरतीला म्हणाला, आरती, मी आईच्या पुढे मजबूर आहे आणि मलाच मधूचं लग्न करायचं आहे. आपण जर आत्ता हे नाही केलं तर मला कर्ज काढायला लागेल. रवीचं बोलणं ऐकून आरती शांत झाली आणि हळूहळू मधूच्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. महागातले महाग कपडे खरेदी केले जात होते आणि ते कपडे घालून मधू तिच्या बहिणीच्या समोर मिरवत होती. तिच्या सासूने आरतीसाठी एवढे महाग कपडे खरेदी केले नव्हते आणि हे बघून आरतीला खूप राग येत होता की तुझं माझं करण्यात माझी सासू एक नंबर होती आणि त्याचा आरोप माझ्यावरच लावत होती. अरे, जी वस्तू माझी आहे ती वस्तू माझीच आहे ना, आणि हे लोक माझ्याकडून हिसकावून घ्यायला लागले आहेत. सारखं सारखं कर्जाची गोष्ट काढल्यावर आरती गप्प बसत होती आणि उदास मनाने लग्नाची तयारी करत होती. तिच्या सासूने तिला सरळ सांगितलं होतं की सुनबाई, तुला जास्त खरेदी करायची गरज नाही, कारण तुझ्याजवळ तुझ्या लग्नातले सामान आहे, त्यामुळे मला पैसे वाचवायचे आहेत. आरतीच्या तर सगळ्या इच्छा मेल्या होत्या आणि आता ती काहीच करू शकत नव्हती, त्यामुळे मनातून खूप उदास होती. नंदेच्या लग्नाच्या दिवशी नंदेला तिचे दागिने घातलेले बघून तिची तळपायाची आग मस्तकात गेली आणि स्वतः आर्टिफिशियल दागिने घालून सगळीकडे फिरत होती. ती सारखी सारखी रागात तिच्या नवऱ्याकडे बघत होती. सगळे नातेवाईक तिच्या सासूला बोलत होते की तुम्ही तर तुमच्या मुलीला दागिन्याने मढवले आहे, पण कुणालाही माहीत नव्हतं की हा त्याग त्यांच्या सुनेला करायला लावला आहे. मधू लग्न करून तिच्या सासरी गेली, पण आरतीच्या डोक्यात ज्वालामुखी होता आणि तो फुटण्याच्या मार्गावर होता, कारण दागिन्यासोबतच तिच्या लग्नात आलेले सगळं सामान गेलं होतं. ती मनातल्या मनात विचार करत होती की माझ्या वडिलांनी याच दिवसासाठी मला एवढं सामान दिलं होतं का? सगळं तर माझ्या नंदेच्या लग्नात दिलं गेलं. जर अगोदरच माहीत असतं तर कधीच बाबांना एवढा खर्च करायला लावला नसता. आता कुठल्या तोंडाने आईबाबांना सांगू की माझ्यासोबत किती चुकीचं घडलं आहे.
मनात ही गोष्ट काट्यासारखी टोचत होती. ती सारखी सारखी तिच्या नवऱ्याला बोलत होती की मला माझे दागिने कधी बनवून देणार आहात? तुम्ही तर माझे सगळे दा सामान आणि दागिने उचलून तुमच्या बहिणीला तिच्या लग्नात दिले आहे आणि मला कधी गरज पडली तर मी कुठून आणणार आहे? एवढं सगळं करून पण रवी कर्जात बुडाला होता. आता ही गोष्ट त्याला त्याच्या बायकोला आरतीला सांगायची होती, पण फक्त तिला वचन देत असायचा की तू काळजी करू नकोस, मी लवकरच तुला तुझे दागिने करून देईन. मधूच्या लग्नाला महिना झाला आणि दिवाळीचा सण आला. आरतीच्या आईचा तिला फोन आला आणि तिची आई तिला म्हणाली, तू आमची एकुलती एक मुलगी आहेस, सणाला वेळेवर घरी ये, तुझ्याशिवाय घरात सणाला उत्साह येत नाही. माहेरी जाणं तिला खूप गरजेचं होतं. आईचं बोलणं ऐकून आरतीला तिच्या दागिन्यांची आठवण आली आणि तिने आईला माहेरी यायला नकार दिला. बहाणा केला की आई, माझ्या नंदेचा हा पहिलाच सण आहे आणि त्या घरी येतील, मग अशा वेळेस मी माहेरी येणं योग्य दिसणार नाही. आरतीच्या आईने जावयाला फोन केला आणि म्हणाल्या, जावई बापू, तुम्ही आरतीला आणि तुमच्या बहिणीला घरी घेऊन या, घरात पार्टी ठेवली आहे. रवीने जेव्हा ही गोष्ट आरतीला सांगितली तेव्हा आरती रडायला लागली आणि म्हणाली, जेव्हा आई विचारेल की तू तुझे दागिने का घालून आली नाहीस तेव्हा मी तिला काय उत्तर देऊ, आणि जर तुमची बहीण माझे दागिने घालून तिथे पोहोचली तर मग मी आईला काय उत्तर देऊ. आरतीचं बोलणं ऐकून रवीच्या तोंडाला पण कुलूप लागलं होतं, कारण आरती जे बोलत होती ते बरोबर होते. दिवाळीच्या सणाला मधू येणार होती आणि पंधरा दिवस राहणार होती. सणाच्या एक दिवस अगोदरच रवी मधूला घेऊन आला होता. त्याची आई मुलीला बघून खूप खुश झाली आणि म्हणाली, मधुबाळा, लग्नानंतर तुझा हा पहिलाच सण आहे, त्यामुळे तू खूप छान तयार हो. दुसऱ्या दिवशी मधू जशी छान नटून थटून तयार होऊन खाली आली तशी हसणाऱ्या आरतीच्या चेहऱ्यावर उदासी पसरली. तिचा हात लगेच तिच्या कानांकडे गेला आणि तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तशी ती खोलीत जाऊन रडायला लागली. तिचा नवरा रवी तिच्याजवळ आला आणि म्हणाला, काय झालं आरती, तू का रडत आहेस? आरती म्हणाली, तुमच्या बहिणीने माझे सगळे दागिने घेतले आहेत, मला माझे दागिने परत पाहिजेत. ती माझे दागिने घालून सगळीकडे मिरवत आहे आणि मी लंकेची पार्वती होऊन घरात बसली आहे. हे ऐकून रवी तिच्याकडे बघायला लागला आणि त्याने मान खाली घातली. रवीचा चेहरा बघून आरती सरळ खोलीतून बाहेर गेली आणि तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, तुमची मुलगी माझे दागिने घालून जी मिरवत आहे ते माझे सगळे दागिने मला परत हवे आहेत. तिच्या सासूला असं वाटलं नव्हतं की त्यांची सून मुलीच्या लग्नानंतर पण तिच्या दागिन्यांबद्दल बोलेल.
तिच्या सासूने डोळे मोठे करत सुनेकडे बघितलं आणि म्हणाली, सुनबाई, हा काय फालतूपणा आहे? इकडून मधू पण तिच्या आईला म्हणाली, आई, वहिनी हे सगळं काय बोलत आहे? ही का गप्प बसू शकत नाही? आरती मधूकडे बोट दाखवत म्हणाली, मधुताई, गप्प तर तुम्ही बसायचं आहे, माझेच दागिने घालून मलाच धमकी देत आहात. मधू तोंड वाकडं करत म्हणाली, हे दागिने माझे आहेत, माझ्या आईने मला दिले आहेत आणि आता यावर कुणाचाही कसलाही हक्क नाही. आरती लगेच तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, तुम्ही काही बोलत का नाही? तुमच्या मुलीला सांगा हे दागिने माझे आहेत. तुम्ही मला म्हणाला होतात की नवीन दागिने बनवून देईन. माझ्या लग्नातले दागिने मी नवीन नवरी असताना घा पण घालू शकले नाही. अजूनपर्यंत तुम्ही मला नवीन दागिने बनवून दिले नाहीत आणि या अजून माझेच दागिने घालून माझ्यापुढेच मिरवत आहेत. तुमच्याकडे तुमच्याच लग्नात खूप दागिने आले आहेत, त्यामुळे माझे दागिने मला परत द्या. मधू रागात डोळे मोठे करून म्हणाली, खबरदार वहिनी, जर माझ्या दागिन्यांना हातला जरी लावलास तर. आता यावर फक्त माझा हक्क आहे. आरती रागात फणफणत रवीला जाऊन म्हणाली, मला काही माहीत नाही, मला माझे दागिने आत्ताच्या आत्ता परत हवेत. एकतर ताईंकडून घेऊन परत द्या किंवा नवीन आणून द्या, पण आजच मला माझे दागिने हवे आहेत. तेवढ्यात तिची सासू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, अगं आता तुला नवीन दागिने कुठून आणून द्यायचे? आत्ता महिन्यापूर्वीच तर तुझ्या नंदेचं लग्न झालं आहे आणि आता पैसे पण उरले नाहीत. माझ्या मुलीकडे बघून जळत आहेस? अगं थोडी तरी लाज वाटू दे. माझी मुलगी पहिल्या सणाला माहेरी आली आहे. रवी आरतीला शांत करण्यासाठी म्हणाला, आरती, या महिन्याच्या शेवटी मी तुला दागिने बनवून देईन, आता तरी शांत हो. पण ही गोष्ट ऐकताच मधू ओरडत म्हणाली, दादा, एवढा दुजापणा करण्याची गरज नाही. तू असं समजू नकोस की तुझ्या बायकोला नवीन दागिने बनवलेस तर मी गप्प बसेन, असं होणार नाही. जर तुझ्या बायकोला दागिने बनवलेस तर मला पण बनवायला लागतील. या घरावर माझा अधिकार तुझ्या बायकोपेक्षा जास्त आहे. हे ऐकून आरती हैराण झाली आणि तिच्यावर ओरडत म्हणाली, हा काय फालतूपणा आहे? तुम्ही असं कसं बोलू शकता? तुम्हाला हे चांगलंच माहीत आहे की माझे दागिने तुमच्याच लग्नात दिले आहेत, मग माझ्यासाठी नवीनच बनणार ना? यात तुम्हाला नवीन घ्यायची काय गरज आहे? मधूने तिच्या आईजवळ हट्ट पकडला की जर वहिनीला नवीन दागिने बनवले तर मला पण बनवायला लागतील. कान उघडून ऐका, मी शांत बसणार नाही. रागात आरतीने मधूच्या गळ्यातला हार ओढण्याचा प्रयत्न केला, तसा मधूने तिला जोरात धक्का दिला आणि आरती जमिनीवर जाऊन पडली.
मधू म्हणाली, खबरदार जर माझ्या दागिन्यांना हात लावायचा प्रयत्न जरी केलास. आरती रडत रवीला म्हणाली, अहो मग माझे दागिने कुठे गेले? हा माझ्यावर अन्याय झाला आहे. त्याची आई रागात मुलाला म्हणाली, रवी तू मध्ये काही बोलत का नाहीस? सुनबाई तू आत किचनमध्ये जा, खूप माझं माझं करत आहेस. आरती रागात तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई तुम्ही लोकांनी माझं सगळं काही हिसकावून घेतलं आहे आणि तुमच्या मुलीला दिलं आहे. माझा नवरा पण माझी साथ देत नाही. आता तुम्ही लोक बघा मी काय करते ते. रागात आरती तिच्या खोलीत गेली आणि तिचा फोन हातात घेऊन घरातून बाहेर निघून गेली. रवी पाठीमागून ओरडून तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, तर त्याची आई त्याला म्हणाली, जाऊ दे तिला कुठं जायचं आहे ते, तिला तर आपल्या घराची बदनामी करायची इच्छा झाली आहे. मी पण बघते कुठे जाते ते. तिच्या माहेरी जायला तीन तास लागतात, एवढ्या लवकर थोडीच पोहोचणार आहे. रवी म्हणाला, आई एकतर तू तिच्यावर अन्याय केला आहेस आणि वरून तू तिलाच चुकीचं ठरवत आहेस. मी तुला काहीच बोललो नाही, पण ती आता घरातून निघून गेली आहे. आणि मधू, तुला पण हट्ट करायची काय गरज होती की मला पण नवीन दागिने हवे आहेत? तुला तुझ्या वहिनीला चिडवण्याची काय गरज होती? एकतर तू तिचेच दागिने घालून बसले आहेस आणि वरून अजून तू तिलाच दा नवीन दागिने बनवून पण देत नाहीस. मग अशा वेळेस ती तिच्या अधिकाराची गोष्ट करत आहे तर त्यात चुकीचं काय करत आहे? असं म्हणत रवी आरतीला शोधायला घरातून बाहेर निघून गेला. दोघी मायलेकी घरात निवांत बसल्या होत्या आणि आरतीला वाईट बोलत होत्या. रवीची आई म्हणाली, तिच्यामुळेच माझा मुलगा माहीत नाही कुठे निघून गेला. कधीपासून घरात दागिन्यांचा कालवा लावला होता. काय करणार आहे एवढे दागिने घालून? सुना तर त्यांच्या सासरच्या लोकांवर काय काय लुटत असतात आणि तिला तर तिच्या नंदेला द्यायचे पण जीवावर आले आहे. तेवढ्यात तिथे आरतीचा आवाज आला, आता सांगते कोण गोंधळ घालत आहे. असं म्हणत आरती आत आली आणि म्हणाली, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, या आहेत त्या दोघी मायालेकी आणि माझं सगळं काही माझ्याकडून लुबाडून घेतलं आहे. माझ्या बाबांनी किती खर्च करून माझ्या लग्नात सामान दिलं होतं, पण यांनी सगळं काही यांच्या मुलीला तिच्या लग्नात उचलून दिलं आहे आणि आता माझ्याजवळ फक्त जुनं सामान आहे. पोलिसांना बघून दोघी मायलेकींना घाम सुटला. तेवढ्यात रवी ओरडत घरात घुसत म्हणाला, आई आरती मला भेटलीच नाही तर मी तुमच्या दोघींना सोडणार नाही. असं बोलताना त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. रवीचा आवाज भरून आला होता. त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं, पण घरात आल्यावर त्याने पोलिसांना बघितलं. त्याचे डोळे मोठे झाले.
आरती म्हणाली, मी पोलिसांना घेऊन आले आहे. ते ऐकून रवी म्हणाला, आरती तू बरोबर केलं आहेस, कारण दोघी समजावून सांगून ऐकणाऱ्यांमधल्या नाहीत. दोघी मायालेकी लगेच रंग बदलत रडत आरतीची माफी मागायला लागल्या. मधू म्हणाली, घे वहिनी, तुझे सगळे दागिने परत घे, पण पोलिसांना आम्हाला घेऊन जाण्यापासून थांबव. पण आरतीने स्पष्ट सांगितलं, नाही, तुमच्या दोघींना शिक्षा मिळणं खूप गरजेचं आहे, कारण जर आत्ता शिक्षा नाही मिळाली तर तुम्ही उद्या काहीतरी परत मागायला याल. एवढे छान सासरी तुम्हाला करमत नाही. रवी आणि आरतीच्या बोलण्यावरून पोलीस त्या दोघींना घेऊन गेले आणि काही तासांनी त्यांना जामीन देऊन सोडवले. पण जाताना त्यांना बजावून सांगितलं की जर इथून पुढे सुनेवर अन्याय केला, तिला त्रास दिला तर पोलीस तुम्हाला सोडणार नाहीत. दोघी मायलेकी घरी आल्या, पण घरी आल्यावर आरतीच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हत्या. मधू दुसऱ्या दिवशी तिच्या सासरी परत गेली आणि आता आरतीची सासू पण तिला काहीच बोलत नव्हती. आरतीने उचललेले एक पाऊल तिच्या सगळ्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचे सिद्ध झाले. आज आरतीने तिच्या सासूला आणि नंदेला चांगलाच धडा शिकवला होता.